दिवसापासून सिंधुदुर्गात होणाऱ्या पाणबुडी प्रकल्पामध्ये उलटसुलट बातम्या येत आहेत आणि अपेक्षेप्रमाणे माहिती न घेता फक्त वैयक्तिक द्वेषापोटी आमचे विरोधक यावर भुंकण्याचं काम करत आहेत आता कोकणात आणि सिंधुदुर्गात येणारा पाणबुडी प्रकल्प हा कुठेही गुजरातला जात नाहीये पण जसा पाणबुडीचा प्रकल्प कोकणात महाराष्ट्रात आहे तसा तसा एक प्रकल्प गुजरातनी करण्याचा निर्णय घेतलेला आहे गुजरात सारखच केरळमध्ये पण अशा पद्धतीचा पाणबुडीचा प्रकल्प येतो आहे म्हणून कोणीही आपला प्रकल्प पुरव पळवला नाही पण मुद्दा असा आहे की दोन हजार अठराच्या जवळपास जेव्हा दीपक केसरकर अर्थ राज्यमंत्री होते तेव्हा त्यांनी ह्या प्रकल्पाची सुरुवात केली पण नंतर महाविकास आघाडीच्या काळात या प्रकल्पाला तेव्हाचे पर्यटन मंत्री आदित्य ठाकरेंनी कुठलीही चालना दिली नाही माझ्या माहिती अनुसार प्रकल्प बंद कसा पडेल यावर त्यांनी जास्त दोर दिला असल्यामुळे आज गुजरात आणि केरळामध्ये काम सुरू झालंय पण महाराष्ट्रात जैसे ते आदित्य ठाकरेच्या नाकारतेमुळे होत असलं तरी मी विश्वास देतो आमचंच महायुतीचं सरकार हे पाणबुडीचा प्रकल्प पूर्ण करेल आणि देशामध्ये एक आदर्श प्रकल्प म्हणून नाव कमवेल